आठवण जरी काढली तर आम्हाला ते पूर्ण असं अंगावर शहारे येतात. त्या बाजूनं पहिलं पाणी येत गेलं आणि तिकडची वाट पहिलं आम्हाला कळायच्या आतच रात्रीच्या वेळी सगळी वाट बंद होऊन गेली आणि त्यावेळी आम्ही सगळी लोकं इथं अडकून राहिलो. की शेवटला आम्ही स्वतः त्या जनावरांचे दोऱ्या कापून आम्ही स्वतः जनावर साहेब त्यावेळेला सोडून दिले आम्ही. आमच्या पाणी सगळं भोवती नव्हतं, पण साहेब आम्हाला प्यायला देखील पाणी मिळत नव्हतं, कारण एवढं घाण आणि तेवढी जनावरं वाहून आलेली, तेवढा कचरा वाहून आलेला. आम्ही आयुष्यभर जोपर्यंत आमच्या जीवात जीव असेल तोपर्यंत आम्ही साहेब हे आमच्या ह्याचं ऋण आम्ही कधी विसरणार नाही किंवा ह्या लोकांना आम्ही कधी विसरणार नाहीत. इथं एवढ्या आठवणी आमच्या आहेत.
प्रयाग चिखलीमध्ये पूर आला तो 19ला आला, तर त्या पुराच्या काही आठवणी कशा पद्धतीने आहेत? तर आपल्यासोबत आहेत ग्रामस्थ संजय सर. संजय, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टी आपण त्यावेळी अनुभवल्या?
हो, नमस्कार. मी संजय पवार, चिखली गावचा रहिवासी. हे माझं घर आहे इथं. 2019ला एवढा महाभयंकर पूर आला आमच्या गावाला. म्हणजे जसं आम्हाला जे पहिल्यांदा वाटलं की नेहमीसारखा पूर हा असा येतो असा पूर असेल, पण त्यावेळेला हा वेगळा अनुभव आम्हाला. ते आता जे काढली आठवण जरी काढली तर आम्हाला ते पूर्ण असं अंगावर शहारे येतात. हळूहळू रात्रीच्या वेळी हळूहळू पाणी चढत गेलं इथंपर्यंत. मग नेहमीचा जाणकार लोकांचा जो अंदाज होता, बाबा इथंपर्यंत पाणी आलं की पाणी थांबतं किंवा पूर कमी येतो, पण त्यावेळी अशी परिस्थिती झाली की पाणी चढतच राहिलं, पावसाचा जोर वाढतच राहिला आणि त्यामुळे ही नदीकाठचे, हे तुम्ही बघू शकता आमची ही नदीकाठची गल्ली आहे सगळी, हे घर आहे. म्हणजे हळूहळू पाणी इकडे घरात आमच्या शिरत यायला लागलं. तसं तसं मग आम्ही आमचा सगळा पसारा वगैरे सोडा, जसा जेवढा हाताला लागेल तेवढा ठेवून मुलं बाळं सगळी वगैरे घेऊन आम्ही जिथं पाणी नाही आहे त्या ठिकाणी आम्ही पुढं पुढं पुढे सरकत राहिलो. मग काही ठिकाणी आमची जी उंचवट्यावरती घरं आहेत तिथं, आता हे तुम्ही घर बघू शकताय की 2019ला ज्या घरानं आम्हाला आसरा दिला ते हे घर. ह्या घरामध्ये जवळजवळ 200 ते 250 लोक आम्ही एकत्र तिथं राहिलो. म्हणजे की पाणी असं पूर्ण हे असं स्वरूप आमच्या गावाचं होतं की पूर्ण गावाच्या भोवतीनं पहिलं पाणी येते आणि शेवटचा जो रोड आहे हा चिखली आंबेड, हा एकमेव रोड आम्हाला जायला बाहेर पडायला हा रोड आहे. पण त्या दिवशी असं उलटं झालं की इकडून पाणी जास्त न येता पाणी तिकडच्या बाजूनं, म्हणजे हे आपलं हायवे रत्नागिरी हायवे किंवा आम्ही झाडवाट ज्याला म्हणतो त्या बाजूनं पहिलं पाणी येत गेलं आणि तिकडची वाट पहिलं आम्हाला कळायच्या आतच ते रात्रीच्या वेळेस सगळी वाट बंद होऊन गेली आणि त्यावेळी आम्ही सगळी लोकं इथं अडकून राहिलो. मग काही लोकांची जनावरं होती, गोटे आहेत, काही लोकांची शेताच्या कडेला गोटे आहेत. मग एवढी अक्षरशः हालत बेकार झाली की मुलं बाळं घेऊन आम्ही जिथं जिथं घरं उंचवट्यावरती आहेत मग त्यांच्या घरी आम्ही आसरा गेलो. पण परिस्थिती अशी झाली की त्यांच्या पण घरात पाणी येऊ लागलं. मग सगळी घरं जिथं जास्तच उंचावर ज्यांची दुमजली घरं आहेत किंवा एखादं बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगवरती आम्ही सगळं आमच्या मुलाबाळांना घेऊन तिथं आसऱ्यासाठी आम्ही राहिलो. जवळजवळ 4 दिवस आम्ही असं बसून एका जागेवर बसून म्हातारी कोतारी माणसं असं बसून काढलं. म्हणजे जायला आम्हाला पर्यायच राहिला नव्हता.
जनावर साहेब अक्षरशः आमची गोट्यामध्ये जनावर होती, थोडं पाणी आलं की जरा गोट्याच्या वरती घ्यायची, तिथनं पाणी आलं की जरा बाहेर घ्यायची. काही वेळा अशी परिस्थिती झाली की जिथं जिथं आमचे स्लॅबचे जर घरं आहेत तिथं पहिल्या मजल्यावर देखील साहेब आम्ही घरं तिथंपर्यंत त्या जनावरांना घेऊन गेलो. पण शेवटच्या क्षणी जनावरांच्या मुखात म्हणजे तोंडात देखील पाणी जायला लागलं, 10-10, 15 फूट पाणी आलं. आणि शेवटला आम्हाला असा पर्याय उरला नाही की शेवटला आम्ही स्वतः त्या जनावरांचे दोऱ्या कापून आम्ही स्वतः जनावर साहेब त्यावेळेला सोडून दिली आम्ही. आमच्या म्हणजे जी त्यांना आम्ही म्हणजे आपलं ज्या पोटाचा चेहरा तर ज्याच्यावर आम्ही चालवते ती जनावरं आम्हाला आमच्या डोळ्यासकट साहेब आम्हाला सोडून द्यावी लागली. आमचा जीव वाचवायचा, मुलाबाळांचा वाचवायचा का जनावरांचा वाचवायचा, त्यांचा हंबरडा फोडणं आणि पाण्यात ते 2-2 3-3 पाण्यावर उभारून त्यांचे असे पाय साहेब किरवंजल्यासारखे असे हे झालेले. मग शेवटला त्या थंडीत आम्हाला साहेब सोडून द्यावं लागलं आणि स्वतःचा जीव वाचवायसाठी मग आम्ही थांबलो. 3 दिवस मग काही खायला नाही, काय प्यायला नाही. ज्यांच्या घरी आम्ही राहिलो त्यांनी त्यांच्या घरात जे होतं नव्हतं तेवढं जे साठा आपण करतो वर्षभरासाठी म्हणजे त्याच्यासाठी त्यांनी ते तो 3 दिवस कसं तर भात वगैरे करून मुलाबाळांना घालून ते आम्ही 4 दिवस काढले तिथं त्यांच्या घरी. शेवटी 5व्या दिवशी आम्हाला प्रशासनाचं मग 5व्या दिवशी प्रशासनाचं बोटिंगचं वगैरे येऊन आता आम्हाला ते काही लोकांना तिथं गलोगली येऊन त्यांनी पॅकेट वगैरे दूध लहान मुलांना वगैरे अशी पहिली त्यांनी व्यवस्था केली. हे गावाचे साहेब जवळजवळ 25-30 असे टप्पे झालेले होते. इथं एक घर, परत आणि थोड्या अंतरावर असे जवळजवळ एक 100 फुटाच्या अंतरावर 200-250 लोक एका एका घरात थांबलेली आहेत. पण एकमेकाला कुठल्याही मदतीचे साहेब आम्ही मदत करू शकत नव्हतो. एवढं आमच्या खाली म्हणजे पाणी पाणीच होतं, पाणी सगळ्या भोवती नव्हतं, पण साहेब आम्हाला प्यायला देखील पाणी मिळत नव्हतं, कारण एवढं घाण आणि तेवढी जनावरं वाहून आलेली, तेवढा कचरा वाहून आलेला. त्याच्यानंतर आम्ही मग पावळणीचं पाणी घ्यायचं आणि मग प्यायचं, अशी त्यावेळी दिवस आम्ही काढले. खूप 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 वाईट. हे आम्ही म्हणते अशी परिस्थिती वैऱ्यावर देखील अशी कधी परिस्थिती येऊ नये, त्याचा अनुभव एवढे वाईट आहेत सर आम्हाला. याच्यामध्ये महिलांचा आमच्या खूप हाल झाले साहेब, लहान बाळांचं आणि महिलांचं आणि जी आपले आजारी वगैरे आपले म्हातारी कोतारी माणसं त्यांचे खूप हाल झाले साहेब याच्यामध्ये. त्यामुळे ते ते असं म्हणजे पुराचं जरी नाव जरी काढलं तर आमच्या अंगावर शहारे येतात आधी सगळे. म्हणून आधी पूर आला की आम्ही पहिलं आता शिफ्टिंग करतो, सगळे इथून जातो. पहिल्यांदा आम्ही साहेब काय करत असेल तर आमची गुरं जी आहेत ती 2 दिवस अगोदरच आम्ही त्यांना शिफ्टिंग करतो, म्हणजे जेणेकरून जे आम्ही अनुभवले 19ला, जे वाईट अनुभव अनुभवला आहे की रस्त्याच्या कडेला साहेब असा खच पडला होता, म्हणजे ते आज देखील आम्ही जर आठवलं तर नको वाटते आम्हाला. म्हणजे आमच्या समोरच आमच्या गुरांची हे हालत झाली, माणसांची पण तसेच हालत झाली. पण आता इथून पुढं तर सगळे सावध आहेत. पाणी चढायला लागलं की आम्ही आपलं दोन दिवस अगोदर शिफ्टिंग करतो, म्हाताऱ्या माणसांना, जनावरांना सगळ्यांना शिफ्टिंग करतो आणि बऱ्यापैकी आता सुरक्षित आहे. तर हे बघायला आलं तर तुम्ही 19ला असे ही सगळी घरं आमची ही धडाधड अशी पडत गेली, त्याच्यामुळं खूप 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 नुकसान झालं 19ला. आणि खूप आपल्यासारख्या लोकांनी साहेब आम्हाला खूप मदत केली त्यावेळा. एक आपुलकीचं काय असतं, म्हणजे आपुलकीची मदत काय असते, माणुसकीची मदत काय असते, हे आमच्या ह्या चिखली गावाला अक्षरशः सगळ्यांनी असं म्हणजे उचलून धरलं होतं. आणि सगळ्या लोकांनी आम्हाला मदत करून, शासनाने, गावोगावांनी, मित्र मंडळींनी, पाहुण्यांनी, संस्थांनी एवढं आम्हाला सहकार्य केलं की मदतीचा ओघ किंवा माणुसकीचा ओघ काय असतो हे आम्हाला त्यावेळा दाखवून द्यावा. आम्ही आयुष्यभर जोपर्यंत आमच्या जीवात जीव असेल तोपर्यंत आम्ही साहेब हे आमच्या ह्याचं ऋण आम्ही कधी विसरणार नाही किंवा ह्या लोकांना आम्ही कधी विसरणार नाहीत. इथं एवढ्या आठवणी आमच्या आहेत अशा.